या ठिकाणी हा तुमचा काय आहे, काय झालाय तो तयार? वर्तुळ तयार झालेला आहे ना, गोल झालेला आहे. आणि या ठिकाणी या वर्तुळावर तुम्ही एक काय आहे, प्रत्येकजण वर्तुळावरचे बिंदू आहे. आणि या ठिकाणी ही जी बॉटल आपल्याला दिसत आहे, या बॉटलला आपण काय म्हटलं, वर्तुळाचा केंद्रबिंदू. मग या बॉटल पासून तर तुमच्यापर्यंत प्रत्येकापर्यंत जर आपण रेषा काढली तर ही काय होणार, त्रिज्या. मग या वर्तुळाला किती त्रिज्या आहे? असंख्य त्रिज्या आहे. कारण तुम्ही दोघं दोघं जे उभे आहे तुमच्यामध्ये सुद्धा आणखी स्पेस आहे, है ना, म्हणजे तिथे सुद्धा काही पॉइंट असू शकतात आणि असणारच आहे. मग हे प्रत्येक पॉइंट जोडून सुद्धा या ठिकाणी काय होते, तर वर्तुळाला किती त्रिज्या असतात मग? असंख्य त्रिज्या असतात. समजा आता या ठिकाणी या तुमच्या बिंदूपासून तुम्ही ज्या ठिकाणी उभे आहे तिथून ते बिंदू जर आपण आता तुम्ही हाताने जर एकत्र जोडले, चला जोडा बरं हात, हां, तर आता हे सगळे काय झाले, काय झालं? मग याला काय म्हणू आपण, जवळ या थोडं, काय म्हणू याला आपण, काय म्हणू याला? वर्तुळाचा हा काय झाला, आता ही एक कडा झाली. आणि समजा ही कडा जर आपण एका ठिकाणी तोडली, ठीक आहे, ही तोडली आणि असे सरळ जर झाले तुम्ही सरळ, हा हा तुमचे बाकीच्यांचे हात जोडूनच सरळ जर झाले तर याला आपण काय म्हणू, वर्तुळाचा परीघ. काय म्हणू याला, वर्तुळाचा परीघ. ठीक आहे, चला पुन्हा हात जोडून घ्या, खूप दूर नका जाऊ ना. वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून आता जी काही रेषा जाईल है ना, त्याला आपण काय म्हणू, व्यास. मग वर्तुळाला किती व्यास आहेत? वर्तुळाला सुद्धा व्यास खूप असंख्य असे व्यास असतात. त्यानंतर वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या किती पट असते? वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या दुप्पट असते. आणि व्यास हा त्रिज्याच्या किती प-, निमपट असतो, अर्धा असतो है ना. मग वर्तुळाला जर आपण आता दोन बिंदूमधून जर तोडलं, ठीक आहे, आता तू हा हात सोडून दे आणि इकडे ज्ञानेश्वरी तुझ्यापासून हात सोड. तर बघा आता या ठिकाणी हा अर्धवर्तुळ झाला आहे ना, हा ज्ञानेश्वरी पासून तर इकडे श्रीपर्यंत आहे ना. मग हा काय झाला? याला आपण काय म्हणू? वर्तुळ कंस. काय म्हणू याला? मग वर्तुळाला जर दोन बिंदूतून जर आपण तोडलं तर वर्तुळाचे किती कंस तयार होतात? दोन वर्तुळ कंस तयार होतात. हा एक वर्तुळ कंस तुमचा तयार झालेला आहे आणि हा एक दुसरा वर्तुळ कंस तयार झालेला आहे. आता समजा या वर्तुळ कंसाचं नाव आहे, नाव सांगायचं आहे तर कसं सांगणार? कसं सांगणार? पकड. आता याचे टोकावरचे पॉइंट कोणते आहे? टोकावरचे पॉइंट कोणते आहे? एक ही आहे विद्या आणि एक हा आहे. हा, मग आता जुम सुमेध आणि विद्या, तर तुम्ही आता या वर्तुळ कंसाचं नाव कसं सांगणार? हा, समजा हा पॉइंट ए आहे आणि हा बी आहे, मग यांच्यापैकी एक कोणता तरी पॉइंट तुम्हाला मदत घ्यावं लागेल. मग ए बी सी हा कोणता होता? विद्याचा. विद्याचा व्ही आहे समजा आपण, आणि तुझा काय आहे?
यस.
यस. मग आता आणि इकडे आशिषचा ए, मग हा वर्तुळ कंस कोणता तयार होणार? एस ए व्ही. कोणता होणार? एस ए व्ही वर्तुळ कंस हा तयार होणार. आता हा तसाच हा वर्तुळ कंसाचं नाव सांगा बरं. व्यंकटेशचा व्ही आहे, तुझं नाव काय? सार्थकचा यस आणि रामेश्वरी. मग आर एस आणि व्ही कोणता होईल तुमचा वर्तुळ कंस? वर्तुळ कंस आर एस व्ही हा झाला आहे ना. म्हणजे हे काय झाले? वर्तुळ कंस झाले. ठीक आहे. आता पुन्हा आता पुन्हा हात जोडून घ्या. जोडले? हात जोडा. आता मी कुठे आहे? वर्तुळाच्या, हा मी मी कुठे आहे? वर्तुळाच्या अंतर्भागात आहे. म्हणजे वर्तुळाची जी कडा आहे, कडेच्या आतमधल्या भागातला अंतर्भाग म्हणतात. आणि हे बाकीचे विद्यार्थी जे इथं खेळताना दिसत आहे हे कुठं आहे? वर्तुळाच्या बाह्य भागात आहे. समजलं का तुम्हाला? मग वर्तुळाची त्रिज्या, व्यास, परिघ, हा वर्तुळ कंस, वर्तुळाचे नाव, केंद्रबिंदू. केंद्रबिंदू किती आहे? वर्तुळाला केंद्रबिंदू किती असतो? एकच असतो. त्रिज्या किती असतात? अनेक असतात. त्यानंतर वर्तुळावर बिंदू किती असतात? असंख्य बिंदू असतात. त्यानंतर वर्तुळाच्या जीवा किती असतात? जीवा सुद्धा असंख्य असतात. आणि वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाणाऱ्याला जीवेला काय म्हणतात? व्यास म्हणतात. आणि व्यास सुद्धा किती असतात? असंख्य असू शकतात. तर ठीक आहे, समजलं तुम्हाला सगळ्यांना?
काय शिकवलं आज आपण? वर्तुळाची संकल्पना सगळ्यांना कळलं?